प्रश्न 1. नीता अचानक घर सोडण्याचा निर्णय का घेतला? उत्तर 1. नीता आता आपल्या बाळाला घेऊन घर सोडण्याच्या निर्णयावर आली, कारण तिला भास्कर भाऊजींच्या हातून होणाऱ्या अन्यायाची भीती वाटते. तिच्या मनात आता या घरात काहीच सुरक्षित नाही. भविष्यात नीता हा निर्णय तिच्या कुटुंबासाठी मोठा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. यामुळे भविष्यात तिला स्वतःचं स्वतंत्र साम्राज्य उभारावं लागेल आणि भास्करच्या षडयंत्रांना रोखावं लागेल. प्रेक्षकांना हळूहळू दिसेल की नीता आता फक्त बळी नाही, तर घरातील धोके ओळखणारी एक नायक बनत आहे. प्रश्न 2. भास्कर भाऊजींवर कशी शिक्षा होणार आहे? उत्तर 2. भास्कर भाऊजींवर पोलीस हस्तक्षेप करत आहेत, कारण त्यांची क्रूरता प्रकट झाली आहे. सावी आणि धैर्य यांनी नीता व तिच्या बाळाला सुरक्षित ठेवण्याच्या प्रयत्नात महत्त्वाची भूमिका बजावली. भविष्यात भास्करला फक्त कायदेशीर शिक्षा होणार नाही, तर त्याचा सामाजिक बदनामी देखील वाढणार आहे. पुढील भागात तो स्वतःला बचावण्याचा प्रयत्न करेल, पण सावी आणि नीता यांचा बळ त्याच्यावर हावी राहणार आहे. प्रश्न 3. सावीने आरती भास्करच्या हातातून का काढली? उत्तर 3. सावीने आरती भास्करच्या हातातून काढली, कारण तिने भास्करच्या स्वभावाची खरी ओळख घेतली आहे. ही क्रिया केवळ धार्मिक अनुष्ठानाचा प्रश्न नाही, तर तिचा साहस आणि घरातील अन्यायाविरुद्ध आवाज आहे. भविष्यात हा टर्न प्रेक्षकांना दाखवेल की सावी आता निष्पक्ष आणि धाडसी व्यक्तिमत्व आहे, जे घरातल्या हिंसक ताकदीशी उभं राहणार आहे. पुढच्या कथेत ती आणखी निर्णायक भूमिका घेऊ शकते, भास्करला पूर्णपणे फसवेल. प्रश्न 4. नीता वहिनीच्या विश्वासाभावामुळे काय बदल घडणार आहे? उत्तर 4. नीता वहिनीने नीतावर विश्वास ठेवल्यामुळे घरातील संघर्षातील नवे ताण निर्माण झाले आहेत. नीता आता भास्करच्या षडयंत्रांचा सामना करण्यास तयार झाली आहे. भविष्यात नीता वहिनी आणि सावी यांची रणनीती भास्करला चकित करेल. ही गोष्ट प्रेक्षकांना भावनिक गुंतवणूक देते, कारण नीता हळूहळू एका स्ट्रॉंग लीडरमध्ये रूपांतरित होत आहे. प्रश्न 5. धैर्य आणि दामिनीचा पोलीस स्टेशनमध्ये काय रोल आहे? उत्तर 5. धैर्य आणि दामिनी यांनी पोलीस स्टेशनमध्ये धोरणात्मक हस्तक्षेप केले, ज्यामुळे भास्करला अटक करावी लागली. भविष्यात हे ट्विस्ट प्रेक्षकांना आश्चर्यचकित करेल, कारण धैर्याची चाल अगदी अनपेक्षित आहे. भविष्यात धैर्य स्वतःच्या कुटुंबाची सुरक्षा आणि न्यायासाठी आणखी मोठे पावले उचलेल, कदाचित भास्करच्या मानसिकतेत बदल आणेल किंवा नवीन संघर्ष सुरू करेल. प्रश्न 6. भास्करने स्वतःला मुजुमदार म्हणून ओळखून का वागलं? उत्तर 6. भास्कर स्वतःला मुजुमदार म्हणून ओळखून वागत आहे, कारण तो सामाजिक आणि कायदेशीर दबावाचा वापर करून स्वतःला बचावू पाहतो. भविष्यात प्रेक्षकांना पाहायला मिळेल की हा अहंकार त्याच्यासाठीच गळ्यात पडतो. ही ओळख त्याच्या करमणुकीला मर्यादा घालते आणि नीता, सावीच्या साहसामुळे भास्करला त्याचे भूतकाळ आणि चुकीचे निर्णय यांचे परिणाम भोगावे लागतील. प्रश्न 7. नीता आणि सावीच्या पुढच्या रणनीतीत काय ट्विस्ट आहे? उत्तर 7. नीता आणि सावीच्या रणनीतीत अजूनही मोठा ट्विस्ट येणार आहे. पोलीस अटक झाल्यानंतर भास्करच्या मनोविकारावर आधारित एक युक्ती.
भविष्यात या दोघींच्या सूक्ष्म चालांनी भास्करला घरातून आणि कुटुंबाच्या हितासाठी पराभूत केले जाईल. प्रेक्षकांना आश्चर्य वाटेल, कारण या रणनीतीमुळे भविष्यातील भाग पूर्णपणे अनपेक्षित वळण घेतील. प्रश्न 8. बाळाची सुरक्षा आणि औषधांचा मुद्दा का महत्वाचा आहे? उत्तर 8. नीता आणि बाळासाठी औषधांचा मुद्दा अत्यंत गंभीर आहे, कारण भास्करने त्यांच्या जीवाला धोका निर्माण केला होता. भविष्यात हा भाग प्रेक्षकांना भावनिकदृष्ट्या खूप गुंतवेल, कारण नीता आता फक्त संघर्ष करणारी नाही, तर पालकत्व आणि सुरक्षा यांचे प्रतिबिंबही आहे. या संकटामुळे ती भास्करच्या चालांपासून अधिक सावध आणि रणनीतिक बनते. प्रश्न 9. भाऊराव नाईक, विलास आणि इतर पोलीस कसे ट्विस्ट आणणार आहेत? उत्तर 9. भाऊराव नाईक आणि विलास यांनी पोलीस शक्तीचा वापर करून घरातील नाट्यमय संघर्ष वाढवला आहे. भविष्यात या व्यक्तींच्या हस्तक्षेपामुळे भास्कर आणि त्याच्या षडयंत्रांना अधिक गुंतागुंतीत आणले जाईल. प्रेक्षकांना भास्करच्या प्रभावाचा पर्दाफाश आणि त्याच्या कमजोरीचा थरथरावा अनुभवायला मिळेल. प्रश्न 10. भविष्यातील भागात सावी, नीता आणि भास्कर यांच्यात काय संभाव्यता आहे? उत्तर 10. भविष्यातील भागात सावी आणि नीता एकमेकांच्या पाठीशी खंबीर उभ्या राहतील, भास्करच्या षडयंत्रांना तोड देण्यासाठी. भास्कर आता फक्त घरातील संकट निर्माण करणारा नाही, तर त्याच्या मागील गुन्ह्यांची पडताळणी होईल.